प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 एप्रिलच्या भागामध्ये सगळेजण आता कोळी कुटुंबीय गुढीपाडव्याची तयारी करत असतं. मुक्ताने सागर संगीत सगळी तयारी केलेली असते आणि मुक्ता पण तयार झालेली असते, पण दागिने घातल्यामुळे इंद्रा तिला ओरडते, काय ग मुक्ता, काय चाललंय, तुझी तयारी कधी होणार? तोपर्यंत मुक्ता सांगते, मम्मी मी तर रेडी आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते इंद्रा, अगं रेडी काय रेडी, कोळ्यांची शान असतात दागिने, ते दागिने घातल्याशिवाय कसली रेडी, जा पहिले दागिने घालून घे. असं म्हणत इंद्रा आता दागिने घालण्यासाठी मुक्ताला आतमध्ये पाठवते. मुक्ता दागिने घालण्यासाठी आत जाते, पण सागरचं काही बाहेर लक्ष नसतं. सागर या सगळ्यामध्ये वाकून वाकून मुक्ताकडेच पाहत मुक्ता सईला बांगड्या घालते आणि सांगते, जा सई माऊ, आजीला मदत कर जा, आजी एकटीच काम करतेय ना, असं म्हणत ती आता सईला आजीला मदत करण्यासाठी पाठवते. इकडे आता गुढीची तयारी चालू असते आणि आता इकडे लकी सांगत असतो, दादूस इकडून पकड, दादूस तिकडून पकड, पण दादूसचं लक्ष नसतं, त्याला आता मुक्ताला पाहायचं असतं. मुक्ता सुंदर तयार झालेली असते आणि खूप छान दिसत असते. त्यानंतर मग आता इकडे आदित्य आणि सई हे दोघं जण गुढीची तयारी करायला आल्यावरती सागर तिकडून काढता पाय घेतो आणि तो आता लगेचच आपल्या रूममध्ये येतो. इकडे तोपर्यंत मुक्ता छान तयार झालेली असते आणि दागिने वगैरे घालत असते. तोपर्यंत सागर येतो आणि एकटक तिच्याकडे पाहतच बसतो. त्यावरती मुक्ता म्हणते, काय चाललंय? यावरती आता सागर म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का चातक पक्षी? यावरती मुक्ता म्हणते, हो ऐकून तर माहिती आहे. यावरती सागर सांगायला लागतो, त्याची एक खासियत असते, म्हणजे बाकीचे पक्षी किडे मुंगी किंवा फळं हे सगळं खाऊन जिवंत राहू शकतात, पण चातक पक्षी कशावरती जिवंत राहतो तुम्हाला माहिती आहे का? यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, नाही मला याच्याबद्दल खरंच काही माहीत नाही आहे. यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, चातक पक्षी चंद्राची जी किरणं असतात ना ती किरणावरती जगतो. मुक्ता म्हणते, हे कसं शक्य आहे, काय बोलताय तुम्ही, फक्त असं फक्त किरणं खाऊन त्याचं पोट कसं भरणार आहे? यावरती सागर सांगतो, हो त्या किरणांमध्ये बरचशी पॉवर असते आणि त्याच्यावरतीच तो चातक पक्षी जगतो. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, काय बोलायचंय काय तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर सांगतो, तशी तुमची किरणं बघत ना मला आयुष्याची एक नवीन उमेद भेटते, तसंच चातक पक्षाप्रमाणे माझी अवस्था झाली, पण माझी बायको माझ्या वाट्याला येतेच कुठे, तिला सतत मुलं आई बाबा ह्या सगळ्यातच वेळ जातो आणि त्याच्यामुळे जरा या नवऱ्याकडे तरी लक्ष द्या. यावरती मुक्ता म्हणते, आत्ता जर का इथे टाइमपास करत बसलात ना तर मम्मी येतील आणि ओरडतील. असं म्हणत मुक्ता पटकन बाहेर जायला निघते. तोपर्यंत तिची बांगडी सागरच्या चेनमध्ये अडकते आणि सागर म्हणतो, मी नाही हा काही केलंय, हे बघा तुमचीच बांगडी अडकली. मुक्ता म्हणते, ते मला दिसते, पण ती सोडवायला मदत तर कराल की नाही तुम्ही? असं म्हटल्यावरती सागर आता ती मुक्ताची बांगडी चेनमध्ये अडकलेली सोडवण्याचा प्रयत्न करायच्या ऐवजी तो मुक्ताला आपल्या जवळच घेत असतो. तोपर्यंत बराच वेळ मुक्ता बाहेर नाही आली म्हणून आता इंद्रा आणि स्वाती हे दोघं जण तिला आतमध्ये पाहायला येतात. तोपर्यंत मुक्ता सांगत असते, सोडा मला बाहेर जाऊ दे, मम्मी वाट पाहत असतील. यावरती सागर म्हणतो, आता कुणीही वाट पाहत असलं ना तरी मी काही तुम्हाला सोडणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी येतील. यावर सागर म्हणतो, येऊ दे, काही फरक पडत नाहीये. तोपर्यंत मुक्ता हे बोलेपर्यंत इंद्रा आणि स्वाती ऑलरेडी तिकडे आलेल्या असतात आणि त्या दोघीजणी दारामध्ये उभं राहून ही सगळी गंमत पाहत असतात.
तोपर्यंत इथे मुक्ता सांगते, अहो सागर हेच काढा, बांगडी जी अडकलेली आहे ती बांगडी तर काढा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर ते मुक्ता एक दोघं जण ही अडकलेली बांगडी काढत असताना तिकडे इंदिरा येते आणि मुक्ता हे बघा पहिले पूजा करून घ्या, सागऱ्या पूजा करा आणि मग काय तुम्हाला करायचे ते करा, असं म्हणत इंदिरा दोघांना टोमणा मारते. त्यानंतर मुक्ता म्हणते मम्मी मी आले. सागर म्हणतो हो मम्मी आम्ही आलो. त्यानंतर इंदिरा म्हणते ह्यांचं दरवेळेला उशीर होत असला पूजेला की ह्यांचं झालं चालू, असं म्हणत मग मात्र इकडे इंदिरा चिडते आणि बाहेर येते. हे दोघं जण सुद्धा आता थोडेसे लाजीरवाणे होतात आणि हो मम्मी तू हो पुढे आम्ही येतोच असं म्हणत आता इकडे ते बाहेर येतात. बरं आता इंदिरा बाहेर येते, सगळी गुढीची तयारी झालेली असते. स्वाती आणि इकडे बाकी सगळेजण गुढीला नटवत असतात. तोपर्यंत मुक्ता आणि सागर दोघं बाहेर येतात. मुक्ता थोडीशी ऑकवर्ड फील करत असते. तिला या सगळ्यामध्ये आता वाईट वाटत असतं की मम्मीनी हे सगळं बघितलं आणि मम्मी आता काय बोलतील. त्यावरती मुक्ता म्हणते मी येऊ मदत करायला. त्यावरती इंदिरा तिच्यावर चिडते, थांब मुक्ता, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मुक्ता आता घाबरते, नक्की मम्मी या सगळ्यामध्ये आपल्याला काय करणार. त्यावरती ती सांगायला लागते, हे बघ मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुझं जे वागणं आहे ना त्याच्या संदर्भात. त्याच्यावरती मग आता इकडे मुक्ता म्हणाले मम्मी सॉरी, म्हणजे ते हे असं म्हणत मुक्ता आता माफी मागायला लागते. इंदिरासुद्धा चिडण्याची जबरदस्त ॲक्टिंग करत असते. सागरला कळत नाही की नक्की या सगळ्या. आता इकडे सागर म्हणतो मम्मी असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता इंद्राला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण इंद्रा आता चिडलेली असते. त्याचवरती मुक्ता म्हणते मम्मी काय झालं. यावरती इकडे आता इंद्रा सांगायला लागते, मुक्ता तुला तर मी आता खरंच किती आभार मानू तेच मला कळत नाहीये. मुक्ताला कळतच नाही की नक्की मम्मींना झालंय तरी काय. त्यावरती इंदिरा म्हणते खरंच तू माझ्या घरची सून आहेस, या माझ्या घरची घडी सुरळीत बसवण्यासाठी तुझा खूप मोठा हात आहे मुक्ता. तू या सगळ्यामध्ये ना मला जिंकून घेतलंस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुला ना मी कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालंय. या घराची विस्कटलेली घडी ही सगळी सगळी आता तू बसवलेली आहेस. माझ्या स्वातीला त्या नराधमाच्या तावडीतून तू सोडवलंस, माझ्या स्वातीला वेळेवरती तू सोडवून तू आता तिचं आयुष्य सुधारण्यापासून हे केलंस. माझ्या लकीला तू कित्येक वेळा वाचवलंस, माझ्या कोमलचं आयुष्य सुधारलंस, त्याचप्रमाणे माझ्या आदित्यला त्या तावडीतून स्वामीच्या सोडवलंस आणि आणलंस. आणि आत्ता आत्ता तर माझी सई, माझ्या सई माऊला तिने या सगळ्यामध्ये आता जे काही करून ठेवलं होतं त्यापासून तू तिची अशी काही सुटका केलीस ना, खरंच माझ्या घराला बांधून ठेवण्यासाठी तुझ्यापेक्षा जास्त चांगली सून कुणीच मिळाली नसती. खरंच मुक्ता तुझे जितके आणि जसे आभार मानू ना तितके आभार कमी आहेत असं म्हणत इकडे आता इंदिरा मुक्ताची तारीफ करत असते. मुक्ता म्हणते नाही मम्मी, जे काही केलं ते फक्त आणि फक्त मी माझ्या घरासाठी केलेलं आहे, बाकी काहीच नाही असं म्हणत मुक्ता आता इकडे इंद्राला फार काही आपण न केल्याचं सांगते. यावरती इंदिरा म्हणते नाही ग, तूच खरी भाग्यलक्ष्मी आहेस या घराची.
या घरात आल्यापासून आम्हाला तुझ्याबद्दल किती किती काही वाटतं आणि तू या सगळ्यामध्ये किती काही आमच्यासाठी केलंस. तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. तू आमचं कुटुंब पूर्ण केलंस, आमच्या कुटुंबाला एक घडी बसवलीस, असं म्हणत आता इकडे मुक्ताचं तारीफ करत इंद्रा भावूक होते आणि इंद्रा रडायला लागते. रडत रडत या सगळ्यामध्ये आता इंद्रा तिला मिठी मारते. त्यानंतर सागरसुद्धा इंद्राला मिठी मारतो आणि या सगळ्यामध्ये एक एक करत आता सगळेजण गुढीपाडव्याची सुंदरपैकी तयारी करत असतात. त्यानंतर मग गुढीपाडव्याची रांगोळी काढण्यासाठी मुक्ता आणि सई या दोघीजणी बाजूला येतात आणि बाहेर येऊन छानपैकी फुलांची रांगोळी काढत असतात. ज्या वेळेला त्या दोघीजणी फुलांची रांगोळी काढत असतात आणि त्याच वेळेला इकडे आता सई तिला मुद्दामच फुलं फेकून मारत असते, जेणेकरून तिची दोघींची धमाल मस्ती ही चालू असते. हे सगळं चालू असताना दोघीजणी खूप एन्जॉय करत असतात आणि जुने दिवस त्या सगळे सगळे आठवत असतात. हे सगळं चालू असताना तिकडे आदित्य सुद्धा येतो. आदित्य आल्यावरती तो सुद्धा या सगळ्यामध्ये त्या दोघींची मदत करायला लागतो आणि मदत करता करता या सगळ्यामध्ये आता तिघंजणं खूप छान पद्धतीने एन्जॉय करत असतात. आणि हे सगळं चालू असताना आता मस्तपैकी रांगोळी होते, गुढीची तयारी होते, गुढी उभारणा केली जाते आणि सगळे कोळी कुटुंब खूपच खुश असतात. हे सगळं चालू असताना मग आता छानपैकी सगळेजण गुढीची पूजा करतात. सागर आणि मुक्ता जोडीने गुढीची पूजा करतात आणि इंद्रा ह्या दोघांना सुद्धा औक्षण करते, गुढीचं औक्षण करते आणि छानपैकी गुढीपाडवा मजेत चालू असतो. पण सावनीला काही धीर निघत नसतो. या सगळ्यामध्ये आता सावनी खो घालण्यासाठी आलेली असते. इकडे एक एक करत घरातला प्रत्येक मेंबर गुढीची पूजा करत असतो आणि गुढीला छानपैकी औक्षण करून आता इकडे एकत्र फॅमिली गुढीपाडवा साजरा करत असताना इंद्रा म्हणते, आजचा गुढीपाडवा किती छान आहे. काही झालं तरीसुद्धा माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे आणि ही पूर्ण फॅमिली माझ्यासोबत असण्यासाठी खरंच मुक्ता तुझा याच्यामध्ये खूप हात आहे. बरं, आता हे सगळं चालू असताना सावनीमध्येच कडमडते आणि हे काय, सगळी फॅमिली एकत्र गुढीपाडवा करते आहे का? माझ्या आनंदावरती विरजण टाकून तुम्ही सगळेजण एकत्रित गुढीपाडवा कसे काय साजरे करू शकता? दुसऱ्याचं सुख ओरबाडून तुम्ही गुढीपाडवा साजरा करताय, हा गुढीपाडवा तुम्हाला कसा काय लाभणार? यावरती सागर म्हणतो, का आलेस तू इकडे? तुझं इथे येण्याचं कामच काय? यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती, मग काय, माझ्या आनंदावरती विरजण घालून तुम्ही जर का गुढीपाडवा सादर करणार असाल तर या सगळ्यामध्ये मला यायलाच पाहिजे ना, असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता एंट्री करते आणि त्यावरती सागर म्हणतो, तुला इथे एंट्री नाहीये, तू इथे का आलेली आहेस? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुझं इथे येण्याचं काही कारण नाहीये, इथलं सगळं सगळं तुझं हे संपलेलं आहे. यावरती मग आता मुक्ता इकडे म्हणायला लागते, हे बघा सावनी, तू इथून निघून जा, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा हा आमच्या फॅमिलीचा गुढीपाडवा आहे आणि इथे तोंडवरती करून यायला तुला काही आम्ही आमंत्रण दिलेलं नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते सावनी की हे बघ, या घरामध्ये मी आलेली आहे माझ्या मुलांसाठी, माझी मुलं इथे आहेत आणि त्यामुळे मी इकडे माझ्या मुलांना भेटायला आलेली आहे, असं म्हणत सावनी ओरडायला लागते. त्यावरती आता इकडे सावनी जेव्हा ओरडते त्यावरती मुक्ता म्हणते, आवाज कमी, इकडे अजिबात यायचं नाहीये काय. मुक्ता सांगायला लागते, मुलं माझी आहेत, कोर्टाने ती कस्टडी आता मला दिलेली आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते सावनी, हे बघ, तुला कस्टडी कोर्टाची दिली असेल ती फक्त आणि फक्त सईची, आदित्यची कस्टडी तुला दिलेली नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, मी आदित्यची आई आहे. त्यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, तू आदित्यची आई असलीस ना तरी आदित्यचा मी बाबा आहे, आदित्य माझ्याचकडे राहणार आणि तू त्याला कुठेही माझ्यापासून लांब नेऊ शकत नाहीस. असं म्हटल्यावरती मग आता सावनी म्हणायला लागते, हे बघ, तू बाबा असलास तरी आई मी आहे. ज्याप्रमाणे मुक्ताने कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता सईची आई म्हणून कस्टडी घेतली तसं मला आदित्य पाहिजे. आता आदित्य बिचारा गडबडतो. आदित्य विचार करायला लागतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, आता मी नाही जाऊ शकत मम्मासोबत, खरंच मला मम्मा घेऊन जाईल का? काय नाही, मला मम्मासोबत जायचं नाही आहे. तिकडे गेल्यावरती या सगळ्यामध्ये आता मम्मा माझ्याशी नीट वागत नाही आणि इथे इथे आणि इथेच फक्त आता मला या सगळ्यामध्ये आता आनंदी राहता येतं, मला तिकडे खरंच जायचं नाही आहे. का मला मम्मा नेती आहे? मला मम्मासोबत जायचं नाही आहे. काय सांगू मी? मी सांगून टाकतो मम्माला की मला तुझ्यासोबत यायचं नाही आहे. तिकडे गेल्यावरती मला एकटं राहायला होतं, इथे सगळी माणसं माझे लाड करतात, सगळेजण माझ्यासोबत असतात, सगळेजण मला आता आपलं मानतात, पण तिकडे तिकडे गेल्यावरती मी पुन्हा एकदा एकटा पडणार आणि या सगळ्यामध्ये मला आता मम्मा पुन्हा एकदा असंच हे करणार, असं म्हणत तो आता विचार करत असतो आणि या सगळ्यामध्ये तो आता जायचं नाही म्हणून विचार करत असतो. पण सावनी सावनी त्याला सांगते, चल बेबी, मी तुला न्यायला आले ना, चल आदित्य बाळा, तू आता इथे अजिबात राहायचं नाहीयेस. असं म्हटल्यावरती आदित्यचा ती हात धरते. ज्या वेळेला ती आदित्यचा हात धरते त्यावेळेला आता इकडे आदित्य काहीच बोलत नाही आणि तो तिथेच उभा राहतो. सावनी म्हणते, चल बाळा, तुला माझ्यासोबत राहायचं आहे ना? यावरती आदित्य विचार करतो, मम्मा इथे आलेली आहे ती फक्त आणि फक्त मुक्ता आंटीला त्रास देऊन मला इकडून घेऊन जाण्यासाठी, तिला माझ्याबद्दल प्रेम, आपुलकी, माया हे काहीच वाटत नाहीये. जर का वाटलं असतं तर या आधीच तिने मला आता हे केलं असतं आणि तिने मला या सगळ्यामध्ये या आधीच नेलं असतं, पण हिला माझ्याबद्दल कधीच काही वाटलं नाही आणि त्याच कारणासाठी तिने मला कधीच इकडून न्यायचा प्रयत्नसुद्धा केला नाही, दरवेळेला मला आता तिथे एकटीला ठेवून दिलं, असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता बोलत असते. पण त्याच वेळेला इकडे सागर सांगतो, खबरदार, त्याचा हात सोड, त्याचा हात सोड, त्याला या सगळ्यामध्ये आता मी कुठे कुठे पाठवणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, तू त्याचा हात सोडतेस की नाही का तुला या सगळ्यामध्ये खांडोळी करून टाकू मी? असं म्हणत इकडे आता इंदिरा चिडते आणि कोयत्याची शपथ, जर का माझ्या नातवाचा हात नाही सोडलास ना तर तुला चांगलाच धडा शिकवेन, असं म्हणत चिडलेली इंदिरा या सगळ्यामध्ये आता मुक्तावर इकडे सावनीवरती चांगलीच राग काढत असते. सावनी म्हणते, बस झालं हा, मला तुमचं काही काही गोष्ट ऐकायची नाहीये. या सगळ्यामध्ये आता मुक्ता सांगायला लागते, सावनी माझ्या मुलावरती प्रेशर टाकू नकोस. यावरती सांगायला लागते, मी कुणाकुणावरती प्रेशर टाकत नाहीये, मुळातच या सगळ्यामध्ये तुझं मुलं कुठून आली ग?
तो मुलगा माझा आहे. त्यावरती इकडे आता सांगायला लागते सावनी, तुझा मुलगा कसा? तू मुक्ता विसरत असशील की तू तर त्याला जन्म पण दिलेला नाहीयेस, त्याची बायोलॉजिकल आई मी आहे. यावरती सागर म्हणतो, काय फरक पडतो कोण बायोलॉजिकल आई आहे आणि कोण काय आहे ते? जी आई आपल्या मुलांसाठी वेळ देऊ शकत नाही ती कसली आले आई? जी आई आपल्या मुलांना प्रेम करू शकत नाही ती कसली आले आई? काही गरज नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो तिला निघून जायला सांगत असतो. पण त्याच वेळेला आता इकडे सावनी सांगत असते, हे काही नाहीये, मला हे सगळं आदित्यच्या तोंडून ऐकायचं आहे. मी आदित्यला नेण्यासाठी इकडे आलेली आहे आणि मी आदित्यला नेल्याशिवाय इकडून जाणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत ती आता ठाम असते. आदित्य, मी तुला शेवटचं विचारते, चल माझ्यासोबत. यावरती सागर म्हणतो, सावनी मी तुला शेवटचं सांगतोय की आदित्यचा हात सोड, आदित्य कुठे कुठे येणार नाही. सावनी म्हणते, सागर बस झालं हा, मी या सगळ्यामध्ये गप्प बसले याचा अर्थ असा नाही की मी तुला आता या सगळ्यामध्ये काही बोलत नाहीये. सागर म्हणतो, तू काय बोलशील ग, तू काही बोलू शकत नाहीयेस, तू काही बोलण्याच्या पोझिशनमध्ये पण नाहीयेस. ज्या आईला आपल्या मुलांना फक्त वापर करून घेता येतो त्या आईला या सगळ्यामध्ये काही बोलण्याचा अधिकार पण नसतो. सावनी म्हणते, बस झालं, मी बरंचसं ऐकत आहे ना. आदित्य चल, तुला मी शेवटचं विचारते, आदित्य तू येतोयस की नाही माझ्यासोबत? आदित्य चल, असं म्हणत ती आदित्यचा हात धरून त्याला आता फरफटत तिकडून घेऊन जात असताना आदित्य मात्र आता आपला हात सोडवून घेतो, तिच्या हातातून आपला हात झटकतो आणि तो हात झटकून तो सावनीला मी येणार नाही असं आता सांगतो. सगळेजण हे पाहायला लागतात आणि आता सगळ्यांना आनंद होतो की आदित्यने स्वतः सावनीचा हात झटकून तिला आता मी येणार नाही असं साधारण अंदाज दिला. सावनी म्हणते, काय झालं बाळा, तू असं का वागतोयस, तुला माझ्यासोबत यायचं आहे ना, तू असं का हे करतोयस? असं म्हटल्यावरती आदित्य आता म्हणायला लागतो, काही बोलतच नाही कारण तो भांबावलेला असतो, मम्माला नकार तरी कसा द्यायचा आणि तिच्यासोबत जाणं त्याच्या मनाला पटत नसतं. त्यावरती सावनी सांगते, चल बेबी चल, आपण आपल्या घरी जायचंय, तुला माझ्यासोबत राहायचंय ना, मी तुला न्यायला आले, असं म्हणत आता ती आदित्यचा हात धरते आणि त्याला घेऊन जाणार. तितक्यात आदित्यचा हात इकडे जड येतो आणि ती मागे वळून पाहते आणि तिला कळतं की आदित्यला यायचं नाहीये आणि ती म्हणते, काय झालं बाळा, चल ना, मी तुला न्यायला आले, बेबी चल ना, आपण दोघं आनंदाने राहायचंय घरी, चल बाळा, असं म्हणत ती आता आदित्यसोबत बोलत असते. पण आदित्य विचार करतो, नाही मम्मा मला तुझ्यासोबत यायचंच नाहीये. आणि त्यावेळेला ती सांगते, मी तुला शेवटचा विचारते हा, बोल लवकर, तू येतोयस की नाही माझ्यासोबत, असं म्हणत ती धमकीवरती येते. मग तिने धमकी दिल्यावरती मुक्ता आता सांगते, सावनी खबरदार, माझ्या मुलांना जर का धमकी दिलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार जर तू आदित्यला धमकी दिलीस तर. आणि ती सांगते, सई आदित्य तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं जण आतमध्ये जा बरं, सई जा आजी दादाला आतमध्ये घेऊन जा, असं म्हणत आता इकडे मुलांच्या समोर तमाशा नको म्हणून आता मुक्ता त्या दोघांना आतमध्ये जायला सांगते. ज्या वेळेला दोघं आतमध्ये जातात त्यावेळेला मुक्ता सांगायला लागते, सावनी हे बघ, या सगळ्यामध्ये ना मुलं तुझ्याकडे राहायला मागतच नाहीयेत, त्यामुळे तू त्यांच्यावरती जबरदस्ती करण्याचं काहीच कारण नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना कोर्ट कचेरीपेक्षा आईचं प्रेम जास्त असतं आणि जे प्रेम तू कधी मुलांना दिलंच नाहीस ते मुलांना प्रेम इथे मिळालं आणि त्यामुळे ती मुलं तुझ्यासोबत कधी येणार नाहीयेस. यावरती मग आता सागर सांगायला लागतो, तर काय, हिने कधी मुलांना आपलंसं म्हटलंय का? नाहीच. हिला फक्त मुलं म्हणजे मॉडेलिंगसाठी, पैसा, प्रसिद्धी याच्यासाठीच हवेत ना, मिरवायला स्टेटस म्हणून मुलं पाहिजेत. सावनी म्हणते, हे बघा, माझ्या मुलांना तुम्ही माझ्यापासून लांब करू शकत नाहीये हां, मी माझ्या मुलांना घेतल्याशिवाय जाणारच नाही. सावनी हट्टाला पेटते आणि आता कोळी कुटुंब आत येतं. सागरला चिंता वाटत असते की ही सावनी ना दरवेळेला येऊन हे असंच काहीतरी कुरघोड्या करत राहणार. मग आता इकडे मुक्ता येते आणि ती सांगते, ही सावनी आपल्याला सुखाने जगू देणार नाहीये. काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला ती आपल्या आनंदामध्ये विरजण घालण्यासाठीच येणार आहे. त्यामुळे आता आपणच थोडंसं अलर्ट राहिलं पाहिजे, कारण ती प्रत्येक वेळेला येईल तेव्हा तिचा सामना करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे. बरं, आता हे सगळं चालू असताना गुढीच्या त्या ज्या वस्त्र असतं त्याला आग लावण्यासाठी सावनी निघते आणि गुढीच्या वस्त्राला आग लावायला जेव्हा सावनी निरंजन वरती करते त्यावेळेला मुक्ता येते आणि सावनी काय चाललंय हे असं म्हणत सावनीच्या हातातून तो दिवा काढून घेते. यावरती सावनी म्हणते, का माझी गुढी जर का आनंदाची नाही तर तुमची पण मी होऊ देणार नाही, असं म्हणत ती आता इकडे सावनीला हातातून झटकून घेतल्यावरती सुद्धा सावनीचा माज काही कमी झालेला नसतो. त्यामुळे मुक्ता घरी येऊन सगळ्यांना सांगते, ही सावनी आपल्याला त्रास देतच राहणार. स्वाती म्हणते, मग काय आपण गप्प बसायचं, हिचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. आता या सगळ्यामध्ये सुद्धा मुक्ताकडे काय युक्ती असणार, मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीचा कसा बंदोबस्त करणार, पाहणं फारच रंजक ठरेल.